खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराची प्रतिकृती येथे श्री गणेशाची आरती. ISP CNP welfare fund कमिटीच्या वतीने यंदा गणेशोत्सवानिमित्त उज्जैन येथील महाकालेश्वर मंदिराची भव्य प्रतिकृती उभारण्यात आली असून महाआरती ही नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते संपन्न झाली. रविवारी सायंकाळी नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते श्रींच्या महाआरतीचा सोहळा उत्साहात पार पडला. आरतीनंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. यावेळी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून देखावा व श्रींच्या दर्शनाचा लाभ घेतला. तसेच कमिटीच्या वतीने भव्य आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते, ज्याचा लाभ भाविक व बाळगोपाळांनी घेतला. कार्यक्रमाला मजदूर संघाचे जनरल सेक्रेटरी जगदीश गोडसे, कार्याध्यक्ष ज्ञानेश्वर जुंद्रे, उपाध्यक्ष राजेश्वर टाकेकर, रामभाऊ जगताप, प्रवीण बनसोडे, खजिनदार अशोक पेखळे, जॉईंट सेक्रेटरी संतोष कटाळे, अविनाश देवरुखकर, नंदू कदम, बबन सईद, works committee vice chairman Manoj Sonawane, Bhushan Medhe, Balasaheb Dheringe, Subhash Dhokane, PF trustee Santosh Kulte, Sachin Divate आदी मान्यवर उपस्थित होते. गणेशोत्सव यशस्वी होण्यासाठी general secretary Anna Sonawane, Sudhir Pagare, Appaji Jagtap, library Muralidhar Jagtap, sports secretary Shripad Kajale, Machhindra Jadhav, Ashok Ahire, Santosh Shirsat, UG Patil, Arun Shinde, Suresh Awhad, खजिनदार विन्सेंट ओहळ यांसह सर्व पदाधिकारी व सदस्यांनी परिश्रम घेतले. गणेशोत्सवाच्या चौथ्या दिवशी भाविकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली. महाकालेश्वर मंदिराचा देखावा आणि श्रींची भव्य मूर्ती नाशिक रोडकरांसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत असून पुढील दिवसातही भाविकांची उपस्थिती वाढण्याची शक्यता आहे. AMP news, Nashik road.
आत्ताच संतोष भावसार म्हणजेच AMP चॅनलला सबस्क्राईब करा.